नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बातमी आहे पीएम किसान योजनेची. आता शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये नाही तर 42,000 रुपये जमा होणार आहे. हो, हे खरं आहे. जाणून घेऊयात नेमकी काय आहे पद्धत. पंतप्रधान किसान योजना लाभार्थ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शेतकरी थोडे जागरूक झाले तर त्यांच्या खात्यात वर्षाला 6,000 रुपये नाही तर 42,000 रुपये जमा होऊ शकतात. मात्र त्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहेत जे पीएम किसान सन्मान निधीचा लाभार्थी असणार आहेत. पीएम किसान सन्मान निधीच्या लाभार्थ्यांना सरकार मानधन किसान योजनेची सुविधा देखील प्रदान करते. त्यात ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत अशा शेतकऱ्यांना पीएम किसान निधीकडून वार्षिक 6,000 रुपये आणि मानधन योजनेतून 36,000 रुपये मिळतील. म्हणजे सरकार संपूर्ण 42,000 रुपये त्याच्या खात्यात जमा करेल. हे 42,000 रुपये मिळवण्यासाठी आपल्याला काय करावे लागणार जाणून घेऊयात. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी नावाची योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना सरकारकडून दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. परंतु त्याच शेतकऱ्यांसाठी सरकारने पीएम किसान मानधन योजनेच्या नावाने एक योजना चालवली आहे. परत ऐका, त्याच जे शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी नावाची योजनेचा लाभ घेतलेला आहे त्याच शेतकऱ्यांसाठी सरकारने पीएम किसान मानधन योजनेचा नावाने एक योजना चालवली आहे. याचा लाभ घेण्यासाठी संबंधित शेतकऱ्याला दरमहा 55 रुपये गुंतवावे लागतील. यासाठी वेगळ्या अर्जाची गरज नाही. पीएम किसान निधीच्या फॉर्मवर मानधन योजनेचा पर्याय आहे. संबंधित शेतकऱ्याचे वय 60 वर्ष पूर्ण होताच त्याला पीएम किसान निधी अंतर्गत दरमहा 3,000 रुपये पेन्शन देखील मिळते. म्हणजे वर्षाला 36,000 रुपये खात्यात वर्षाला 42,000 रुपये जमा होतील. आणखी महत्त्वाचे म्हणजे जे शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधीचे लाभार्थी आहेत तेच मानधन योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच त्यांचे eKYC आधीच केलेले असावे. तुम्ही फक्त पीएम किसान निधीच्या नोंदणीवरच त्याचे फायदे घेऊ शकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी वय 18 ते 40 वर्षे ठेवण्यात आले आहे. प्रधानमंत्री मानधन योजनेत तुम्हाला दरमहा 55 ते 200 रुपये गुंतवावे लागतात. जर तुम्ही वयाच्या 30व्या वर्षी गुंतवणूक केली तर तुम्हाला 40व्या वर्षी 110 ते 200 रुपये गुंतवावे लागतील. त्यानंतर लाभार्थी शेतकरी वयाची 60 वर्षे पूर्ण होताच त्याला योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल.
म्हणजे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारकडून 6,000 रुपये किसान सन्मान निधीचे आणि दरमहा मिळणारी 3,000 रुपये पेन्शन असे 12 महिन्याचे 36,000 रुपये आणि किसान सन्मान निधीचे 6,000 रुपये असे एकूण 42,000 रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, बातमी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.